तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
अकोल्याच्या जलसंकटावर जिगाव प्रकल्प ठरणार वरदान. अकोला शहराच्या वाढत्या लोकसंख्येला आणि भविष्यातील पाणीटंचाईला उत्तर म्हणून जिगाव प्रकल्पातून अकोल्यासाठी चोवीस लघमी पाण्याचे आरक्षण करण्यात आले आहे. या प्रकल्पासाठी शासनाने तब्बल सातशे बेचाळीस कोटींची तरतूद केली आहे. यात केंद्राच्या अमृत योजनेतून दोनशे अठरा कोटी आणि नगरोत्थान राज्यस्तर योजनेतून पाचशे चोवीस कोटींचा समावेश आहे. जिगाव प्रकल्प पूर्णत्वास गेल्यानंतर अकोल्याला आणखी चोवीस लघमी पाणी मिळणार असून एकूण अठ्ठेचाळीस लघमी पाण्याचे नियोजन भविष्यासाठी केले आहे. दोन हजार साठ पर्यंत पिण्याच्या पाण्याची हमी. महापालिकेने अकोल्याच्या लोकसंख्या वाढीचा अंदाज लक्षात घेऊन सन दोन हजार साठ पर्यंत पिण्याचे पाणी पुरवठा सुनिश्चित करण्याचे नियोजन आखले आहे. यासाठी नागपूर येथील पुराणिक ब्रदर्स यांनी सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करून प्रशासनाकडे सादर केला. या प्रस्तावाला अमृत टप्पा दोन योजनेखाली राज्यस्तरीय तांत्रिक समितीची मान्यता मिळाली आहे. या प्रकल्पामुळे पुढील चार दशकांसाठी अकोल्यातील जलपुरवठ्याचा प्रश्न सुटण्याची आशा व्यक्त केली जात आहे. अकोल्यासाठी जलवाहिनी आणि शुद्धीकरण केंद्राची उभारणी. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत जिगाव येथून अकोला शहरापर्यंत जलवाहिनी टाकण्यात येणार आहे. निमकर्दा येथे जलशुद्धीकरण केंद्र उभारले जाणार असून हे केंद्र भविष्यातील जलपुरवठ्याचा मुख्य आधार ठरणार आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर शहरातील प्रत्येक प्रभागाला पुरेसं आणि शुद्ध पाणी मिळावे हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. प्रशासनाने या कामासाठी आवश्यक तांत्रिक नियोजन सुरू केले आहे. नवीन जलकुंभ आणि पायाभूत सुविधांचा विस्तार. अकोला महानगरपालिकेच्या हद्दवाढीचा विचार करून प्रकल्पात नवीन बारा जलकुंभांची निर्मिती करण्याचा प्रस्ताव आहे. तसेच हद्दवाढ क्षेत्रात नव्या जलवाहिन्या बसवण्याचे नियोजनही अमृत टप्पा दोन मधून करण्यात आले आहे. त्यामुळे शहराच्या नव्या भागांना देखील शुद्ध आणि सातत्यपूर्ण पाण्याचा पुरवठा मिळू शकेल. या सर्व योजनांचा समावेश जिगाव प्रकल्पाच्या विस्तारित आराखड्यात करण्यात आला आहे. शासनाची दूरदृष्टी आणि अकोल्याची प्रगती. अकोल्याच्या जलपुरवठ्याच्या दृष्टीने हा प्रकल्प एक ऐतिहासिक टप्पा ठरणार आहे. शासनाने केलेली सातशे बेचाळीस कोटींची तरतूद आणि दीर्घकालीन नियोजनामुळे अकोल्याचे भविष्यातील जलसंकट मोठ्या प्रमाणावर कमी होईल. नागरिकांना वर्षभर स्वच्छ आणि सुरक्षित पाणी मिळेल याबाबत प्रशासन आत्मविश्वास व्यक्त करत आहे.
जिगाव प्रकल्प पूर्णत्वास गेल्यानंतर अकोल्याच्या जलपुरवठा व्यवस्थेत आमूलाग्र बदल होणार आहे. शहराला दोन हजार साठ पर्यंत पाणीपुरवठ्याची हमी देणारा हा प्रकल्प केवळ पायाभूत नव्हे तर सामाजिक प्रगतीचाही द्योतक ठरेल. जिगाव प्रकल्प अकोल्याच्या विकासाचा जलस्रोत ठरणार आहे, हे नक्की.